प्रसिद्ध अभिनेत्री रीमा लागू यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं आज निधन झालं. त्या एकोणसाठ वर्षांच्या होत्या. अंधेरीच्या कोकिलाबेन रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. रात्री अचानक त्यांच्या छातीत दुखू लागल्यामुळे कुटुंबीय त्यांना जवळच्याच कोकिलाबेन रुग्णालयात घेऊन गेले. तिथे उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर मराठी रंगभूमीपासून सुरुवात करणाऱ्या रीमा लागू यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट मालिका आणि नाटकांमध्येही काम केलं होतं. त्यांच्या आकस्मिक निधनाचं वृत्त चित्रपटसृष्टीसह सर्वांसाठीच एक मोठा धक्का आहे. दरम्यान रीमा लागू यांच्या पार्थिवाचं आमीर खान, महेश भट, प्रशांत दामले, काजोल, सचिन पिळगावकर, महेश मांजरेकर यांनी अंतिम दर्शन घेतलं. शिवाय रझा मुराद, श्रेयस तळपदे, सत्यजित भटकर, जितेंद्र जोशी, महेश कोठारे, ऋषी कपूर यांनीही त्यांना आदरांजली वाहिली.
मेरी तो पहली फिल्म रीमा जी के साथ थी, कयामत से कयामत तक में थी वो मेरे साथ. और बहुत ही कमाल के एक्टर हैं और उनका जो दिल है वो इतना साफ है, सोशली इतनी कॉन्शियस है वो. जो हम पानी का काम कर रहे थे उसमें वो कितना आगे आगे बढ़ के, मतलब यंगस्टर्स से ज्यादा वो आगे बढ़ के आ रही थी. तो बस यही दुआ है हमारी कि उनकी आत्मा को शांति मिले.
एक मोठी इन्स्टिट्यूशन आज संपलेली आहे आणि तिच्याबरोबर मी खूप काम केलं आहे, एका नाटकात पण काम केलं आहे. मला असं वाटतं की कलाकार म्हणून कसं जगावं किंवा कलाकार म्हणून कसं राहावं किंवा कन्सेप्ट नाटक कसं करावं ह्याचं एक मोठी ती प्रशिक्षण संस्था होती असं मला वाटतं.
माझा शेवटचा एक सिनेमा केला, वऱ्हाडी वाजंत्री नावाचा एक सिनेमा केला होता. सारखी मला फोन करायची की विजय कधी सिनेमा येतो, कधी सिनेमा येतोय. मी आयुष्यात पहिल्यांदा डान्स केला, रॉक डान्स केला आहे, तुम्हाला बघायचं आहे, बघायचं आहे. हे माझं दुर्दैव की तिला मी तो दाखवू शकलो नाही.
तर रीमा लागू यांना ABP माझाची आदरांजली. एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा महाराष्ट्र देशा.